जय येडामाय. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी साहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या व मुद्द्याच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. तर तुम्ही सर्वांनी थंबनेलमध्ये बघितलंच असेल, आजचा जो काही विषय आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो म्हणजे श्री गणेश चतुर्थी 2024 कधी आहे, मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त कधी आहे, सविस्तर संपूर्ण माहिती जी काय आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी अगदी कळकळीची मनापासून एक छोटीशी विनंती आहे की ज्या कुण्या भाविक भक्तांनी अजून आपल्या हक्काच्या म्हणजेच येडेश्वरी साहेबांच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी अगदी मोठ्या मनानं सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. म्हणजे इथून पुढं जे पण काही आपण व्हिडिओ देवांचे टाकणार आहोत ते सगळ्यात पहिला तुमच्या मोबाईलला येतील, त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिला तुमच्या मोबाईलला येईल व त्या माहितीचा सगळ्यात पहिला सखोलमध्ये लाभ सगळ्यात पहिला तुम्हाला घेता येईल. त्यामुळे पटकन सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. म्हणजे तुमच्या एका शेअरने सर्व भाविकांपर्यंत खरी देवाची माहिती पोहोचेल आणि त्याचं पुण्य जे काय आहे ते फुल नाही फुलाची पाकळी तुम्हाला देखील लाभेल. तर चला, व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या व मुद्द्याच्या विषयाला बोलण्यासाठी सुरुवात करूया. आपल्या हिंदी संस्कृतीमध्ये अगदी जल्लोषामध्ये साजरा केला जाणारा सण म्हणजे श्री गणेश चतुर्थी, म्हणजेच गणपती बाप्पांचे आगमन. अगदी मुंबईपासून ते कोकणी भागापर्यंत अगदी जल्लोषामध्ये साजरा केला जाणारा सण म्हणजेच गणपती बाप्पा. अगदी गल्लोगल्ली ढोल ताशाच्या जल्लोषामध्ये गणपती बाप्पा जे काय आहेत ते जल्लोषमय वातावरण निर्माण करून जातात असं म्हणायला हरकत नाही. एवढा मोठा आणि महत्त्वपूर्ण सण आपण विधिवत जर केला तर त्याचं नक्कीच फळ जे काय आहे ते आपल्याला कित्येक पटीने मिळणार आहे आणि त्याहून जास्त आनंद जे काय आहे ते आपल्याला मनाचे समाधान होणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आता सगळ्यात पहिला प्रश्न येतो की 2024मध्ये गणपती बाप्पांचे आगमन कधी होणार आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला श्री गणेश चतुर्थी जी काय आहे ती साजरी केली जाते, म्हणजेच गणपती बाप्पांचे आपल्या घरामध्ये आगमन होत असते. तर यावर्षी श्री गणेश चतुर्थी 7 सप्टेंबर 2024ला सुरू होत आहे व 17 सप्टेंबरला जे काय आहे ते समाप्त होत आहे.
आता पंचांगानुसार जर आपण बघायला गेलं तर दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी जी काय आहे ते 7 तारखेला म्हणजे 7 तारखेला दुपारी 3 वाजून 1 मिनिटांनी चतुर्थी सुरू होते व 8 ऑगस्ट संध्याकाळी 5 वाजून 37 मिनिटापर्यंत जे काय आहे ते चतुर्थीचा मुहूर्त पंचांगामध्ये सांगितलेला आहे. पण या चतुर्थीच्या मुहूर्तामध्ये गणपती बाप्पांची जी काय प्राणप्रतिष्ठा आहे किंवा गणपती बाप्पांचं जे काय आगमन आहे किंवा गणपती बाप्पांची जी काय पूजा आहे किंवा गणपती बाप्पा बसवण्याचा जे काय शुभ मुहूर्त आहे तो फक्त 2 तासाचा आहे. तर तो कोणता मुहूर्त आहे ते देखील आता मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगणार आहे. यावर्षी चतुर्थी कालावधीमध्ये फक्त 2 तासाचाच जे काय मुहूर्त आहे तो गणपती बसवण्यासाठी अत्यंत शुभ फलदायी जे काय आहे ते सांगितलेलं आहे पंचांगानुसार. तर चला व्हिडिओला वेळ जरा देखील न वाया घालवता गणपती बाप्पांची आपण शुभ मुहूर्तावर स्थापना कोणत्या वेळेमध्ये करावी ते मी तुम्हाला मुहूर्त सांगतो. तर तो शुभ मुहूर्त 7 सप्टेंबर म्हणजे शनिवारी सकाळी 11 वाजून 3 मिनिटांनी सुरू होतो, तो 1 वाजून 34 मिनिटापर्यंत आहे. म्हणजे शनिवारी गणपती बाप्पांचं आपल्या घरामध्ये आगमन होणार आहे. तर त्या दिवशी 7 तारखेला 7 सप्टेंबर शनिवारी सकाळी 11 वाजून 3 मिनिटापासून शुभ मुहूर्त चालू होतो गणपती बाप्पांची मूर्ती घरात बसवण्यासाठी. ते 1 वाजून 34 मिनिटापर्यंत जे काय आहे तो शुभ मुहूर्त आहे. अगदी 2 तास 31 मिनिटाचा जे काय आहे म्हणजेच 2.5 तास जे काय आहे, 2.5 तास म्हणायला हरकत नाही. या 2.5 तासामध्ये जर तुम्ही आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली तर उत्तम फलदायी ठरेल, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि होता होईल तेवढं शक्यतो सर्वांनी याच मुहूर्तावर किंवा याच टायमिंगमध्ये गणपती बाप्पांची जी काही विधिवत पूजा अर्चना आहे ती आपल्या घरामध्ये करायची आहे आणि बाप्पांचं आगमन आपल्या घरामध्ये करून घेऊन आपल्या घराचं जे काय आहे ते आनंदी वन करून घ्यायचं आहे. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की गणपती बाप्पांची मूर्ती घेताना आपण काय पाहिलं पाहिजे त्या मूर्तीमध्ये किंवा कशा पद्धतीची मूर्ती आपण जे काय आहे ते आपल्या घरामध्ये जे काय आहे ते विराजमान केली पाहिजे किंवा गणपती बाप्पांची कशा पद्धतीची मूर्ती आपल्या घरामध्ये आपण जे काय पूजली पाहिजे या 10 दिवसामध्ये ते आपण जाणून घेऊया. तर शक्यतो गणपती बाप्पांची मूर्ती जी काय आहे ती जर तुम्ही घरामध्ये बसवत असाल तर जास्त मोठ्याही साईजची नसावी व जास्त लहानही साईजची नसावी. मीडियम साईजची तुम्ही गणपतीची मूर्ती बसवली तर ते खूप उत्तम फलदायी जे काय आहे ते आहे. त्याचबरोबर तुम्हाला अत्यंत शुभ फलदायी जर मूर्ती पाहिजे असेल तर तुम्ही मूर्तीमध्ये जे काय गणपती बाप्पांचं पितांबर आहे म्हणजेच खालचं वस्त्र जे काय आहे ते जर तुम्ही पिवळ्या कलरचं असेल अशी जर मूर्ती खरेदी केली तर ते तुमच्यासाठी खूप उत्तम फलदायी ठरेल, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. शक्यतो गणपती बाप्पांची मूर्ती खरेदी करताना गणपती बाप्पांचे जे काही वस्त्र आहेत ते पिवळे असावे, म्हणजेच पिवळा पितांबर नेसलेल्या जे काही मूर्ती आहे ती अत्यंत शुभ फलदायी आहे आणि गणपती बाप्पांना पिवळा पितांबर खूप आवडतो, त्यामुळे अशा पद्धतीची जी काय आहे ती मूर्ती शक्यतो आपण खरेदी करायची आहे. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची जी काही मूर्ती घेताना विचार करायचा आहे तो म्हणजे शक्यतो उभा राहिलेली गणपती बाप्पांची मूर्ती शक्यतो जे काय आहे ते मूर्ती घेणं टाळायचं आहे. शक्यतो शांत स्वरूपामध्ये अगदी प्रसन्न मुख जे काय आहे मूर्ती विराजमान स्वरूपामध्ये जे काय आहे ती बसलेल्या स्वरूपामध्ये मूर्ती घ्यायची आहे, ते तुमच्यासाठी जे काय आहे ते उत्तम फलदायी ठरू शकते. मग ते सिंहासनावर विराजमान असू दे किंवा एखाद्या फुलावर विराजमान असू दे किंवा एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर विराजमान असू दे, पण बसलेल्या स्वरूपामध्ये म्हणजेच विराजमान स्वरूपामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती जर तुम्ही खरेदी केली तर ती उत्तम फलदायी ठरू शकते, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि उभा राहिलेली क्रोधी स्वरूपामधील त्याचबरोबर उग्र स्वरूपामधील मूर्ती जी काय आहे ते शक्यतो कुणी खरेदी करायची नाही, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. अगदी शांत स्वरूपामध्ये सौम्य स्वरूपामध्ये जी काय आहे ती प्रसन्नमुख गणपती मूर्ती जी काय आहे ती आपल्या घरामध्ये विराजमान करायची आहे. आता मार्केटमध्ये प्रसिद्धीसाठी किंवा विक्री जास्त व्हावी किंवा भाविक भक्तांचं अट्रॅक्शन जास्त वाढावं या हेतूने बाल स्वरूपामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती किंवा वेगवेगळ्या देवतांमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती अशा पद्धतीच्या देखील मूर्त्या भरपूर मार्केटमध्ये जे काय आहे ते विक्रीसाठी येत आहेत. पण शक्यतो अशा पद्धतीच्या मूर्त्या कुणीही खरेदी करायच्या नाहीत, कारण गणपती बाप्पांचा तो विशेष मुहूर्त किंवा गणपती बाप्पांचा एक विशेष सण आहे, त्यामुळे सर्वस्व जे काय आहे ते गणपती बाप्पांचाच जल्लोष किंवा थाट झाला पाहिजे की जेणेकरून गणपती बाप्पांना देखील आनंद वाटला पाहिजे, हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. आणि गणपती बाप्पांचीच मूर्ती जी काय आहे ती सेपरेट गणपती बाप्पांची मूर्ती आपण खरेदी करायची आहे आणि विधिवत पूजा करून जे काय मी तुम्हाला आता मुहूर्त सांगितला त्या शुभ मुहूर्तावर आपल्या घरामध्ये जे काय आहे ते बाप्पांची मूर्ती विराजमान करायची आहे आणि घरामध्ये जे काय आहे ते सुख शांतीचं जे काय आहे ते आवाहन गणपती बाप्पांना आपण मनोभावे करायचं आहे. तुम्ही गणपती बाप्पांच्या समोर कोणतंही डेकोरेशन करू शकता, ते उत्तम आहे, पण गणपती बाप्पांची जी काही वैयक्तिक फक्त मूर्ती आहे ती फक्त गणपती बाप्पांचीच असावी. त्याच्यामध्ये बाल स्वरूपामध्ये किंवा इतर देवी देवतांसोबत जे काय आहे किंवा कोणत्याही जे काही विशिष्ट जे काही प्राणी असतील किंवा पक्षी असतील अशांवर बसलेली असेल मूर्ती, अशा पद्धतीच्या ज्या काही मूर्त्या आहेत ते शक्यतो घेणं टाळायचं आहे. जी काय आपली साधी सौम्य शांत सिंहासनावर असेल किंवा सर्वोत्तम दगडूशेठ गणपती असतील किंवा एखाद्या फुलावर असेल, विराजमान स्वरूपामधील सौम्य शांत जे काय आहे ती गणपतीची मूर्ती आपल्या घरामध्ये बसवायची आहे, एवढंच मला सांगायचं आहे. हे सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. शेवटी सर्व जे काही मूर्ती आहेत ते सूक्ष्म स्वरूपाने जे काय आहे ते बाप्पांचेच प्रतीक आहे. पण आपण कोणत्या प्रकारची किंवा कोणत्या पद्धतीची मूर्ती आपल्या घरामध्ये बसवतो त्यावर जे काय आपल्या घरातील जे काय पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्याचा संचार जे काय आहे ते आपल्या घरामध्ये होत असतो. त्यामुळे शांत व सूक्ष्म जे काय सुशोभित मूर्ती जी काय आहे ती आपल्या घरामध्ये बसवायची आहे. आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा, गणपती बाप्पा घरामध्ये कोण बसवू शकतं आणि कोण नाही, तर असा कोणताही नियम नाही. श्रद्धेने देवाची पूजा कुणीही करू शकतं. अगदी मोठ्या मनानं, अगदी मनामध्ये कोणताही संकोच न आणता अगदी श्रद्धेने अगदी कुणीही गणपती बाप्पांची स्थापना घरामध्ये करू शकतं. त्यामुळे श्रद्धेने गणपती बाप्पांची पूजा अर्चना करा घरामध्ये सर्वजण. असं काही नाही की बाबा गणपती विशिष्ट व्यक्तींनीच बसवावा किंवा विशिष्ट समाजाने बसवावा किंवा या या समाजाचा हा जे काही दैवत आहे, असं काही नाही. गणपती बाप्पा जे काय आहेत ते विघ्नहर्ता आहेत. प्रत्येक मंगल कार्याच्या आधी गणपती बाप्पांना आवाहन केलं जातं. त्यामुळे गणपती बाप्पांची स्थापना अगदी कुणीही श्रद्धेने आपल्या घरामध्ये करू शकतं. आता आपण थोडक्यामध्ये गणपती बाप्पांची सेवा या 10 दिवसामध्ये कशी करावी त्याबद्दल देखील जाणून घेऊया. तर शक्यतो या 10 दिवसामध्ये प्रातःकाळी म्हणजे सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे. आपली आंघोळ जे काय आहे ते उरकून घ्यायचे आहे, नित्यकर्म उरकून घ्यायचं आहे, घर अंगण जे काय आहे ते साफसफाई करून घ्यायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे, तिथलं साफसफाई करायची आहे. गणपती बाप्पांना जे काय आहे तो दिवाबत्ती करायची आहे, पूजा आरती करायची आहे. आणि या 10 दिवसामध्ये सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम जे काय आहे ते गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आरती झाल्यानंतर गणपती बाप्पांना जे काय गोडधोड आहे म्हणजेच गोडधोड नैवेद्य जे काय आहे ते तुम्ही दाखवून घ्यायचं आहे. तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे गणपती बाप्पा जे काय आहेत ते बुद्धीचे देवता आहेत. त्याचबरोबर गणपती बाप्पांना 64 कलांचे अधिपती देखील म्हणतात. गणपती बाप्पांची विधिवत घरामध्ये पूजा केल्याने, गणपती बाप्पांची स्थापना घरामध्ये केल्याने ऐश्वर लाभते, सुख समाधान लाभते, बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर घरामधील अडचणी जे काय आहेत ते कमी होतात. त्यामुळेच गणपती बाप्पांना विघ्नहर्ता म्हणतात. असे जे काही गणपती बाप्पा आहेत या गणपती बाप्पांची या 10 दिवसामध्ये तुम्ही भरपूर सेवा करा. गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद नक्कीच तुमच्यावर होईल आणि तुमच्या घराचे जे काय आहे ते स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही, घराचं जे काय आनंदीवन झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे गणपती बाप्पांची अगदी साध्या भोळ्या पद्धतीने अगदी मनापासून श्रद्धेने सेवा करा. गणपती बाप्पा तुमचे सर्व विघ्न जे काय आहेत ते तारून नेतील व तुम्हाला जे काय आहे ते आनंदाची एक वाट जे काय आहे ते नक्कीच दाखवतील. अशा पद्धतीने अगदी साध्या भोळ्या पद्धतीने गणपती बाप्पांची सेवा यावर्षी तुम्ही करू शकता. शेवटच्या दिवशी अनंत चतुर्दशी दिवशी तुम्ही अगदी विधिवत सेवा करून गणपती बाप्पांचा निरोप घ्यायचा आहे आणि मूर्ती जी काय आहे ती जी काय वाहत्या पाण्यामध्ये आहे ती विसर्जित करायची आहे. लवकरच मी तुम्हाला गणपती बाप्पांना कोणत्या प्रकारचे नैवेद्य तुम्ही 10 दिवस दाखवू शकता यावर लवकरच मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, तर तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाविकांपर्यंत शेअर करा. तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला असेल किंवा फेसबुक ग्रुपला असेल किंवा इंस्टाग्रामवर असेल, जास्तीत जास्त ही लिंक जी काय आहे या व्हिडिओची ते शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्व गणेश भक्तांना समजेल की आपल्याला गणपती बाप्पांची जी काय पूजा अर्चना आहे किंवा गणपती बाप्पांची स्थापना कुठल्या शुभ मुहूर्तावर यावर्षी करायची आहे. तर नक्कीच तुम्ही जे काय आहे तो व्हिडिओ शेअर करून एक गणपती बाप्पांना जे काय आहे हे घरामध्ये कधी स्थापना करावी हे सर्वांपर्यंत शेअर करचाल. तर भेटूया आपण पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय येडेश्वरी, जय येडामाय.